उंब्रजला ठिकठिकाणी रस्त्यांची चाळण झाली असून खड्डे पावसाच्या पाण्याने भरले आहेत. या खड्ड्यांमध्ये वाहनांची आदळआपट सुरू असून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. मंत्री, आमदार, लोकप्रतिनिधी नियमित येथून प्रवास करतात, तरी ह्या प्रश्नाकडं गांभीर्याने कुणीही लक्ष घालत नाही. याचाच गैरफायदा महामार्ग देखभाल दुरुस्ती विभागानं घेतला असून त्यांना उंब्रजच्या रस्त्याच्या कामाचे वावडे आहे का, असा सवाल निर्माण झाला आहे. उंब्रज येथील पाटण तिकाडणे रोड येथे सेवा रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून कोणता खड्डा चुकू आता असा पेच वाहनधारकांसमोर निर्माण झाला आहे. महामार्गालगत असणाऱ्या सेवा रस्त्याच्या दुरुस्तीकडं गेल्या वर्षभरांपासून महामार्ग देखभाल दुरुस्ती विभागानं कानाडोळा केला आहे. भुयारी पूल मार्गाखाली खड्डे निर्माण होऊन त्याखाली पाणी साचून अपघाताचे सत्र सुरू आहे. तसेच अनेक ठिकाणी सेवा रस्त्याची चाळण झाली आहे. वाहनधारक, प्रवासी व नागरिकांना जाणीवपूर्वक निर्माण केलेल्या समस्यांचा सामना करावा लागत असून या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. सुस्त यंत्रणेला वेळेवर शुद्धीवर आणण्यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालावे, अशी मागणी उंब्रजमधील ग्रामस्थ व वाहनधारकांनी केली आहे. उंब्रजला ग्रामस्थ, शाळेचे विद्यार्थी, वाहनधारक व पादचारी यांच्या सोयीसाठी चौपदरीकरणाच्या कामावेळी भराव पूल बांधून त्याखालून वाहतूक सुरू करण्यात आली. परंतु साचलेली घाण, खड्डे, अतिक्रमण यामुळं सर्व प्रकारच्या प्रवासाला प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. उंब्रजच्या उड्डाणपुलाचे सादरीकरण झाले आहे, परंतु प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्यास आणखी काही महिन्यांचा अवधी आहे. त्यामुळे पावसाळ्यात होणारे अपघात रोखण्यासाठी महामार्ग प्राधिकरणाच्या देखभाल दुरुस्ती विभागाने निर्माण झालेल्या समस्या सोडवण्याची गरज आहे.